विद्यार्थी मित्रांनो, आवाज येतोय का? आवाज येत असेल तर मला सांगा. येतोय आवाज? भाषा अभ्यास अमूल्य कमलम याबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. अमूल्य कमलम भाषा अभ्यास याबद्दलचीच माहिती. ओके, चला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. अमूल्य कमलम हा पाठ 2-3 वर्षापूर्वी विचारला होता. त्यानंतर मला वाटते जूनला या जुलैच्या परीक्षेला जर आला असेल तर परत पुन्हा आपल्याला 3चा ग्रुप करावा लागेल आणि त्यानुसार आपल्याला या पाठाचं महत्त्व समजून घ्यावं लागेल. येणाऱ्या परीक्षेमध्ये हा पाठ थोडा महत्त्वाचा आहे, कारण आतापर्यंत मागील 2024, 2025 आणि येणारा 26 यामध्ये अद्य कृषक पृथुवैन्य, त्याच्यानंतर व्यसने मित्र परीक्षा यावर जास्तीत जास्त पॅरेग्राफ आलेले पाहायला मिळतात. परंतु या वेळेस मला असं वाटतं की अमूल्य कमलमवर नक्कीच पॅरेग्राफ येऊ शकतो आणि त्याच दृष्टिकोनातून आपण या पाठाचा भाषा अभ्यास करावयाचा आहे आणि तो व्यवस्थित करणंसुद्धा तेवढाच गरजेचा आहे. तर चला मग आज पाहूया अमूल्य कमलम या पाठाचाच भाषा अभ्यास याबद्दलचीच माहिती. भाषा अभ्यास अमूल्य कमलम, मी तुमचं स्वागत करतो या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, म्हणजेच तुम्हाला पूर्णपणे समजेल. मध्येच व्हिडिओ स्किप करू नका. पूर्ण वाक्येन उत्तरम लिखत यावर आधारित असलेले काही प्रश्न महत्त्वाचे आपण घेत आहोत. पूर्ण वाक्येन उत्तरम लिखत, पूर्ण वाक्यामध्ये उत्तरे लिहा. सुदासः कः आसीत, जुलै 2022ला आलेला प्रश्न, म्हणून मी म्हणत होतो की 23-24ला हा पॅरेग्राफ आलेला नव्हता, पण जुलैला तो आलेला होता. त्याच्यानंतर काही दिसला नाही, म्हणून सांगत होतो. उत्तरम सुदासः उद्यानपाल आसीतः. सुदास कोण होता? तर सुदास माळी होता. त्याच्यानंतर पद्मम कदा व्यकसत, कमळाचे फूल केव्हा विकसित झाले? उत्तर येतं पद्म शिशिर ऋतौ व्यकसत. शिशिर ऋतूमध्ये <coughs> कमळाचं फुलणं आपल्याला पाहायला मिळते. पद्म कीदृशम, कमळाचे फूल कसे होते? उत्तर येतं पद्म योमनी बाल सूर्यबिंबम इव. योमनी हा शब्द खूप वेळेस आला आणि तो आपण पाठ पण केलेला आहे. कमळ हे कसे दिसत होते? तर आकाशातील बाल सूर्याप्रमाणे दिसत होते. हे इथं उत्तर आपल्याला पाहायला मिळते. महत्त्वाचा जुलै म्हणजे पहिला पॅरेग्राफ आपल्याला पाहायला मिळतो जुलै 2022ला आलेला. त्यानंतर पद्मविक्रेतुम सुदास कुत्र स्थितः, कमळाचे फूल विकण्यासाठी तो कुठे उभा राहिला होता? तर उत्तर येतं पद्मविक्रेतुम सुदास राजसज्ञन सज्ञम पुरतः स्थितः. राजवाड्याच्या समोर हा कोण सुदास उभा राहिलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढचा प्रश्न, श्रेष्ठी कमलार्थम कियत् मूल्यम दातुम इच्छति. श्रेष्ठ व्यापारी कमळासाठी किती मूल्य द्यायला तयार झाला? तर श्रेष्ठ कमलार्थम 10 सुवर्ण नाणकानी मूल्यम दातुम इच्छति स्म. जे जे प्रश्न मी सांगत आहे ते ते प्रश्न तुमच्या पाठ्यपुस्तकातली पण आहेत, उत्तरं तुम्ही लिहून घेऊ शकता. एक्स्ट्राचं जर पाहिजे असेल तर ते सगळं काही ॲपमध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर महात्मा कुत्र उपविष्टः आसीत. महात्मा गौतम बुद्ध कुठे बसलेले होते? महात्मा उद्याने वटवृक्षस्य अधस्तत् एकस्मिन् अश्मखंडे उपविष्टः आसीत्. महात्मा गौतम बुद्ध उद्यानामध्ये वटवृक्षाच्या झाडाखाली एका ओट्यावर, दगडाच्या ओट्यावर बसलेले होते. त्यानंतर माध्यम भाषायाम उत्तरम लिखत. सुदास किमर्थम कमल विक्रेतुम न इच्छति. माळ्याने कमळाचे फूल का विकायचे नाही असे का ठरवले? का ठरवलं असेल? कारण आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस राजवाड्याच्या समोर तो उभा राहिला आणि राजवाड्याच्या समोर उभा राहिल्यानंतर एक पहिल्यांदा व्यापारी आला, नंतर श्रेष्ठ धनिक आला आणि कमळाच्या फुलाची किंमत वाढतच गेली आणि वाढत गेल्यानंतर त्याला असं वाटलं की आपण हे कमळाचे फूल काय करतोय, या लोकांनी याची किंमत वाढवली आणि ज्याच्यासाठी हे कमळाचं फूल घेऊन जात आहे त्याच व्यक्तीला हे जर कमळाचं फूल दिलं तर त्याची किंमत मला जास्त मिळेल, म्हणून तो विकायचं त्याने ठरवलं नाही. प्रत्यक्षात पाहूया. अमूल्य कमलम या पाठात सुदासला कमळ विकून पैसे मिळवायचे होते, म्हणून तो राजवाड्यापुढे कमळ हातात घेऊन उभा राहिला होता. त्याच रस्त्याने येणाऱ्या एका व्यापाऱ्याने भगवान सुगत त्या नगरात असल्याचे व त्याच्या पूजेसाठी आपल्याला कमळ हवे असे सांगितले. सोन्याचे एक नाणे एवढ्या किमतीला कमळ विकायला सुदास राजी होता, पण तेवढ्यातच दुसरा एक श्रीमंत गृहस्थ किंवा व्यापार धनिक आला. त्याने देखील भगवान सुगताच्या पूजेसाठी कमळ हवे असल्याचे सांगितले आणि 10 सोन्याची नाणी त्या कमळाची किंमत म्हणून देऊ केली. <clears throat> तेव्हा पहिल्याने एकदमच 100 सोन्याची नाणी देण्याची तयारी दर्शवली. त्या दोघांचा विवाद ऐकून सुदासला वाटले, ज्या सुगताला देण्यासाठी हे दोघे कमळ खरेदी करू इच्छित आहेत त्यालाच आपण कमळ द्यावे, तो सर्वात अधिक किंमत देईल. त्यामुळे त्याने कमळ विकायचे नाही असे जाहीर केले. स्क्रीनशॉट काढून घ्या. पुढे सुदास सुगतचरणाभ्याम कमल किमर्थम समर्पितवान. माळ्याने गौतम बुद्धाच्या चरणावर कमळाचे फूल का ठेवले, त्याचं कारण काय होतं? उत्तर पाहूया. अमूल्य कमलम या गौतम बुद्धाच्या चरित्रातील प्रसंगावर आधारित कथेत आपल्या आपल्या कमळाला सर्वाधिक किंमत मिळेल या अपेक्षेने सुदास सुगताच्या भेटीला गेला. उद्यानातील वडाखाली एका खडकावर किंवा दगडावर शांत बसलेल्या सुगताच्या दर्शनाने सुदासच्या मनात भक्तिभावना सागरासारखी उचंबळून आली. कृपेचा वर्षाव करणाऱ्या दृष्टीने जेव्हा सुगताने त्याच्याकडे पाहिले आणि स्मितहास्य करीत तुझी काय इच्छा आहे असे त्याला विचारले, तेव्हा त्याच्या मनातील पैशाची इच्छा नाहीशी झाली होती, कारण त्याचा आत्मा तृप्त झाला होता. त्यामुळे त्याने मला कृतार्थतेचा अनुभव मिळाला आहे असे सांगितले. सुगताने तथास्तु म्हटले. ते कमळ त्या सुगताच्या चरणावर त्याने अर्पण केले. म्हणजे भक्तिरसाचा सागर उचंबळून आल्यानंतर मला ते फूल किती किमतीचं आहे, तर बहुमूल्य किमतीचं आहे हे तो विसरून गेला आणि त्याने चरणावर कमळ अर्पण केले. त्यानंतर पुढे कः कं वदति? भद्र भगवान सुगतः संप्रते अस्मिन् नगरे वसति. कोणी कोणास म्हटलं? विद्यार्थी मित्रांनो, जवळपास आतापर्यंतचा खूप काही अनुभव. इथे कह म्हणजे प्रथमा विभक्ती, कम म्हणजे द्वितीया विभक्ती, एवढं क्लिअर क्लिअर दिलं असताना सुद्धा मनानं काहीतरी विभक्ती टाकायची आणि वाक्य चुकून टाकायचं अशी प्रथा आपल्या मुलांमध्ये आहे. म्हणून ज्याने म्हटले ते वाक्य त्याची प्रथमा करा, ज्याला म्हटले त्याची द्वितीया करा आणि दोन्हीही नावं असल्याप्रमाणे दोन्हीही नावं असल्याने देव शब्दाप्रमाणे शब्द चालवा. म्हणजे जसं देवः म्हणजे प्रथमा आणि देवम म्हणजे द्वितीया, ज्याने बोललं त्याची प्रथमा. एतत् वाक्यम सार्थवाह, हे बघा मी प्रथमा केली सार्थवाह. दुसरं वाक्य दुसरं कोणाला म्हटलं सुदासम, याची द्वितीय केली सुदासम वदती. एतत् वाक्यम सार्थवाह सुदासम वदती. पहिला व्यापारी कोणाला म्हणाला? माळ्याला म्हणाला. त्याच्यानंतर अहम दश सुवर्ण नाणकानि यच्छामि, मी 10 सोन्याची नाणी देतो, असं कोण म्हणालं? तर मला वाटते श्रेष्ठ धनिक कोणाला म्हणाला? सुदासला म्हणाला. म्हणून एतत् वाक्यम श्रेष्ठी. आता बघा हा एकारांत शब्द आहे म्हणून श्रेष्ठी, सुदासम मात्र द्वितीया घेतलेला आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर एषः महाभाग, एषः इथं एखादा विसर्ग द्या. एषः महाभाग एकम सुवर्णनानकम एतस्यार्थं दातुम इच्छति. हे महाभाग या कमळासाठी एक सोन्याचे नाणे देऊ इच्छितात. या वाक्याचं उलट करायचं आहे आपल्याला. हे जे एतत् वदती श्रेष्ठम आहे ना, त्याच्यानंतरचं आता कसं झालं बघा, सुदासह श्रेष्ठीम वदती. एतत् वाक्य सुदासची प्रथमा केली, श्रेष्ठीमची द्वितीया केली, वदती. ह्या साध्या साध्या मायनर चुका असतात आणि मायनर चुकामुळे मुलांचे मार्क जाताना आम्हाला पाहायला मिळतं. दरवर्षीचा हा अनुभव आहे. 2004 पासून ते आत्तापर्यंत साध्या साध्या चुकांमुळे मुलांचे पेपर पाहिल्यानंतर थोडंसं वाईट वाटतं की एवढं का निष्काळजीपणा या विद्यार्थ्यांनी किंवा जो कोणी पेपर लिहिणारा असेल त्यांनी का केला असं वाटतं. आणि केवळ हातात मार्क असताना केवळ साध्या चुकीमुळे आत्मविश्वास गमावल्यासारखा पेपर सोडवल्यामुळे आउट ऑफचा मार्क त्याला मिळत नाहीत आणि 98-97वर त्याला समाधान मानावं लागते. पुढे कह कम वदती, पुढचे प्रश्न, वत्स किम इच्छसी, बाळ तुला काय कशाची अपेक्षा आहे किंवा काय इच्छितो? तर आपल्याला माहिती आहे हे वाक्य कोणी लिहिलं होतं, कोणी म्हटलं होतं? तर हे वाक्य म्हटलं होतं सुगतः सुदासम वदती. हे वाक्य गौतम बुद्ध माळ्याला म्हणाले.
नमो भगवते हे कोणी म्हटलं? एतद् वाक्यम सुदासः सुगतम वदती, माळी गौतम बुद्धाला म्हणाला. त्याच्यानंतर अहम शतम सुवर्णनानकानी यच्छामी. आता कळालं का? जुलै 2022 म्हणजे हे वाक्य आलेलं होतं. मी 100 सोन्याची नाणी देतो. तर परत पुन्हा आणखीन एतद् वाक्यम सार्थवह सुदासम वदती, म्हणजे पहिला जो होता एक नाण्याला खरेदी करणारा तो डायरेक्ट 100 रुपयावर गेला आणि श्रेष्ठ धनिक 10 रुपयावरच थांबला, हे आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर पुढे प्रश्न निर्माणम कुरुत. सुगत स सुगतः एव अधिकम मूल्यम मह्यम दद्यात. बघा विभक्ती कोणती आहे त्यानुसार मह्यमसाठी विभक्ती घेऊन प्रश्न तयार करा. तुम्हाला येत असेल तर चॅट बॉक्समध्ये मला नक्कीच उत्तर सांगा. काय येतं? कस्मै चतुर्थी, आलं लक्षात? मह्यमचा अर्थ मह्यम मे, चतुर्थी, चतुर्थी विभक्ती असल्यामुळे इथे काय झालं मग? ससुगतः कस्मै एव अधिकम मूल्यम दद्यात. कस्मै चतुर्थी विभक्ती होती म्हणून घेतलं. त्याच्यानंतर हा प्रश्न सरावला खूप वेळेस विचारला, वार्षिक परीक्षेत नाही आला, पण हे धमना मात्र खूप वेळेस विचारलं. आता याची विभक्ती काय आहे हे जर लक्षात आलं तर प्रश्नाचं उत्तर आपल्याला म्हणजे प्रश्न तयार करता येईल. भगवतो वदनम धमना राजते स्म. धमना हा शब्द बघा धामण या शब्दापासून आपल्याला पाहायला मिळतो आणि तो तृतीया एकवचन आहे, म्हणून भगवतो वदनम केन विराजते स्म प्रश्नार्थक चिन्ह. केन धामना तेजस्वी असा त्याचा अर्थ होतो. तेजाने तृतीया, म्हणून इथं सुद्धा केन तृतीया. त्याच्यानंतर सुदासह तद उद्यानम प्राप्तः. तद उद्यानम ठिकाण दर्शवलेलं आहे. उद्यान कुठे पोहोचला? उद्यानात पोहोचला. पण इथे उत्तर येतं कथम. तद उद्यानम सुदासह कथम प्राप्तः. त्यानंतर पुढे संधी विग्रह. कश्चित उद्यानपालः कश्चित अधिक उद्यानपालः चरणयो अर्ध्यम चरणयोः अधिक अर्ध्यम. त्याच्यानंतर सो वदत स अधिक वद सह अधिक वदत सह अधिक अवदत इत्यब्रवीत इति अधिक अब्रवीत. समानार्थ शब्दान लिखत.
तडागः सरह हदह नोव्हेंबर 2020ला आलेला. नीरजम खूप वेळेस विचारला. कमलम नीरजम सरसिजम. सार्थवाह वणिक म्हणजेच व्यापारी. अर्णवः हा पण शब्द दोन मागच्या वेळेस विचारला होता. अर्णवः म्हणजे सागर, समुद्र, रत्नाकरः सरितपतीही, जे लिहायचं ते लिहा. धनवान धनिकः श्रीमान. त्यानंतर विरुद्धार्थक शब्दान लिखत. विपुलम अल्पम मार्च 2020ला आलेला. बहुमूल्यम अल्पमूल्यम नोव्हेंबर 2020ला आलेला. क्रेतुम विक्रेतुम विरुद्धार्थी शब्द आपल्याला पाहायला मिळतात. मेलनम कुरुत. विपुलम विशेषणम विशेष्य. विशेष्य म्हणजेच काय? नाम. आणि विशेषणम नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. यदलिंगम यदवचनम यदविभक्ती, नाम जसे चालते तदलिंगम तदविभक्ती तद <clears throat> वचनम विशेषण चालतं. मग विपुलम श्रीमान अन अल्पेन निरच्छ धनवान अधिकतम प्रसाद वार्षिभ्य हस्तस्थम. काय मग? विपुलम धनम श्रीमान सार्थवाह अन अल्पेन धामना नीरच सुदासह धनवान श्रेष्ठी अधिकतम मूल्यम प्रसादवार्षिभ्य लोचनाभ्याम आणि हस्तस्थम नीरजम. या पद्धतीने इकडे लक्षात येतं. जर ज्याला हे नियम माहिती आहे, कोणता नियम माहिती आहे? यदलिंग यदवचन यदविभक्ती ज्याला माहिती आहे तो विद्यार्थी हा साधा प्रश्न चुकू शकत नाही. नियम ध्यानात ठेवायचा. त्यानंतर अमरकोशात शब्द प्रयुज्य वाक्यम पुनर्लिखत. ननु स सुगतः एव अधिकमूल्यम अधिकतम मूल्यम दद्यात. सुगत शब्दाबद्दल, सुगत म्हणजेच कोण? गौतम बुद्ध यांच्याबद्दल समानार्थी शब्द घेऊन वाक्य लिहायचंय. तर त्यांच्यासाठी समानार्थी शब्द आहेत सर्वज्ञ, सर्वज्ञ सर्वम जानाति इति असा उपपद तत्पुरुष सुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर बुद्ध आणि तथागत, तथागतः या पद्धतीने शब्द लिहून वाक्य पूर्ण करा.
तडागे शिशिर ऋतौ एकम पद्मम व्यकसत. पद्मसाठी आलेले समानार्थी शब्द कमलम, शतपात्रम, सहस्रपात्रम, कुशेशयम यापैकी कुठलाही एक लिहून वाक्य पूर्ण करा. विपुलम धनम प्राप्नुयाम. धनमसाठी आलेला शब्द द्रव्यम, वित्तम, वसुह कुठला एक वापरा आणि वाक्य पूर्ण करा. सूचनानुसारम कृतीह कुरुत मार्च 2022 आलेला. तयो विवादम श्रुत्वा सुदासो व्यमृशत. आता आपल्याला काय काढायचंय? त्वांतव्य काढायला सांगितले. श्रुत्वा. मुलांनो, हा प्रश्न कसा सोडवायचा? लय सोपी खास पद्धत आहे. इथे हा काळ कोणता आहे अगोदर ओळखा, म्हणजे लकार ओळखा. व्यमृशत हलंत आपल्याला पाहायला मिळते, म्हणजेच हा आहे कोणता? लंक लकार. मग इथे श्रु धातूचं लंक लकाराचं रूप वापरायचं, त प्रत्यय घेऊनच, आणि वाक्य पूर्ण करायचं. श्रुत्वा श्रु धातूचं रूप घ्यायचं आणि त्यानुसार लिहायचं. मग काय होईल बरं? तयो विवादम अशृणोत सुदास व्यमृशत. बघा आलं की नाही? तयो सुदासः तयो विवादम अशृणोत व्यमृशत च. मी यावरून हे रूप तयार केलं, आलं लक्षात? आणि शेवटी च आपल्याला घ्यावे लागते, तेव्हा हे वाक्य बरोबर येतं. पण हा काळ जर ओळखायला नाही आला तर समजायचं आपल्याला याचं रूप बनवता येत नाही. याचं रूप बनवण्यासाठी आपल्याला हा काळ माहीत पाहिजे आणि याचा धातू माहिती असणं गरजेचं. जर माहिती नसेल तर समजा बोंबललं आपलं वाक्य हे. त्यानंतर त्वम किम इच्छसी. इच्छसी इथे पण आपल्याला लकार ओळखायचा अगोदर हा आहे लट लकार, बरोबर आहे. ती तह अंती सी थह थ. आता इथे मध्यम पुरुषी सी वापरलं तर त्वम मध्यम पुरुषी. भवान हा आहे काय? प्रथम पुरुषी. म्हणजेच आपण जर इथे याचा विचार जर केला तर ती तह अंती, तीच्या खाली काय येतं? सी येतं, बरोबर. इथे काय येतं? सी. मग आपण आहोत मध्यम पुरुषी, आपल्याला जायचे उत्तम पुरुषी. तर उत्तम पुरुषी जाण्यासाठी इथे आपल्याला काय घ्यावं लागेल? मग इच्छती असं रूप घ्यावं लागेल. आणि इथं काय करावं लागेल? भवान किम इच्छती असं रूप तयार होईल. भवान किम इच्छती. कसं आलो मी? मध्यम पुरुषमधून प्रथम पुरुषमध्ये आलो. का बरं? कारण त्वमच्या जागी भवान टाकायचं होतं. जर उलट वाक्य आलं तर भवान किम इच्छती आणि सांगितलं भवानच्या जागी त्वम लिहा तर वरून खाली जायचं, म्हणजेच प्रथम पुरुषातून मध्यम पुरुषामध्ये जायचं. पण त्यासाठी प्रत्यय पाठ असणं गरजेचं आहे. प्रत्यय पाठ नसतील त्यांनी वाक्याच्या नादी लागू नका.
आणि पाठ करायला आणखीन वेळ आहे. मार्च फेब्रुवारीमध्ये परीक्षा असते. आपल्याला फक्त किती पाठ करायचे तर लट लकार, लंक लकार, लोट लकार, विधिलिंग लकार प्रत्यय पाठ केले हे वाक्य काय एका मिनिटात चट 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 तुम्हाला बनवता येतील. आणि जर वाक्यात पाठ नसतील, गुरुजी सांगतात इकडून तिकडे तिकडून इकडे, तुम्हाला वाटत असेल गुरुजी फक्त उड्या मारतात. कुठून? लंक लकारमधून लट लकारमध्ये, लट लकारमधून लंक लकारमध्ये, प्रथम पुरुषातून मध्यम पुरुषामध्ये, मध्यम पुरुषातून प्रथम पुरुषामध्ये, आणि कधी कधी जातात आत्मपुरुषामध्ये. तर यासाठी प्रत्यय पाठ असणं गरजेचं. त्याच्यानंतर मे आत्मा कृतार्थम लभताम लंक लकारे परिवर्तयत. आता इथे मात्र तुम्हाला काय माहीत पाहिजे, लभधातू आहे, हा ताम कुठला प्रत्यय आहे हे ओळखणं गरजेचं. हा आहे तो लट लकार लोट लकारमध्ये, आणि लोट लकारमधून कुठे यायचे अलभत, अलभत असं रूप तयार झालं. परंतु इथे हा अनुस्वार मात्र इथे स्वर आल्यामुळे म हलंत घेणं गरजेचं आहे. मे आत्मा कृतार्थम अलभत या पद्धतीने. त्याच्यानंतर सूचनानुसारम कृती कुरुत. शिशिर ऋतो, शिशिर ऋतो पद्म व्यकसत त ताम अन. आता इथं काय होईल मग, अन म्हणल्यावर बहुवचने करायचे, हा आहे एकवचन. शिशिर ऋतो व्यकसन. आणखीन बघू काय बदल होतो. तर पद्मचं काय झालं, पद्मानी. सप्टेंबर 2021ला शिशिर ऋतो पद्मानी व्यकसन, कारण क्रियापद बदललं, सोबत कर्मानुसार हे पण बदललं. त्याच्यानंतर सुदासह सुगतचरणाभ्याम कमलम समर्पितवान वाच्य परिवर्तनम कुरुत. आता वाच्य परिवर्तन मी घेणारच आहे नंतर लाईव्हमध्ये, परंतु आपल्याला हे ओळखायचं कसं, ज्याचा कर्ता प्रथमा तो समजायचं कर्तवाच्य, कर्तरी प्रयोग, कर्तुवाच्य म्हणायचं त्याला. आणि आता याची तृतीया करा, याची तृतीया, पण हा चालतो कसा हे माहीत पाहिजे. समर्पित तवत प्रत्यय लावून कर्तरी भूतकालवाचक धातुसाधित विशेषणे तयार होतात. कर्मणी भूतकालवाचक धातुसाधित विशेषणे त प्रत्यय लावून तयार होतात. आणि मग सुदासच तृतीया करा, सुदासेन सुगतचरणाभ्याम कमलम समर्पितः या पद्धतीने वाक्य समर्पितम. का बरं, तर हे कर्मानुसार चाललं, समर्पितम असा शब्द तयार झाला. नोव्हेंबर 2020ला आलेला प्रश्न बघा. याची केली मी तृतीया, कमलम जशाला तसं, द्वितीया द्वितीया, समर्पितम समर्पित, तर इथे यानुसार चालल्यामुळं याचं पण समर्पितम असं रूप तयार केलं आणि अशा पद्धतीने वाच्य परिवर्तन झालेल. अहम विपुलम धनम प्राप्नुयामी, लकार लिखत प्राप्नुयाम. बघा सापडतो का तुम्हाला, प्राप्नुयाम आहे विधिलिंग लकार.
खूप अभ्यास करावा लागेल. नुसतंच बसून किंवा थांबून होईल असं होईल तसं होईल नाही. स्वतः पाठ करा, पाठ करून पूर्ण प्राप्त करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार. व्हिडिओ पाहत चला, तेवढेच महत्त्वाचे आहेत आणि अभ्यास करत चला. इझी गोईंगमध्ये घेऊ नका, सहजपणे जर घेताल तर काही खरं नाही. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके.